पुढच्या रविवारी आपलं मतदान आहे. पुढच्या रविवारी मतदान असल्यामुळं आपण सर्वांनी श्री जय भवानी माता पॅनलला आपण सर्वांनी मतदान द्यायचंय. आपल्या गावातली परंपरा, आपल्या गावातलं एक एक मतदान हे महत्वाचं आहे. आता विरोधकाच्या पॅनलवर टीका करायला काय हे काय करायचं नाही, कारण का उद्या काय लागलं तर आपणच सगळं करणार आहे. उद्या कारखान्याला मदत, बाकीच्या सगळ्याच मदती, पार गावच्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीपासून आपणच सगळी मदत करतो. त्यामुळे परत कुणी आपल्याला कुणी गावात कुणी आपल्याला कोणाला विचारा येत नाही. त्यामुळं बाबांनो, पॅनल टू पॅनल कुठेही अण्णा म्हणले तसं मजा हजा पुढचा तर निवडून तर येणारच नाही, पण मत वाया घालू नका. आणि मत आपलं वाया घालू नका, नाही तर काय कुणी असतं. आणि एक सांगतो, कारखान्यात खूप जणांनी डायरेक्टरशिपला उमेदवारी मागितली होती, तिकीट एकाला मिळतं. पाठीमागं मला वाटतं दत्तू पाटील दिसत आहेत, अजून कोण, अजून गावातनं तीन चौघा पाच जणांनी, निलेश पाटील कुठे आहेत? नाहीत का आले? त्यामुळं ठीक आहे, जे कोण असतील अजून दाजी कोणी कोणी मागितली होती, अजून बाळनाना असतील, गोपानाना, आपला राहुल कुठं, राहुल असेल किंवा काय असेल उमेदवारी, आणि काय उमेदवारी काही असतं. त्यामुळं माझ्या हजा करू नका. आणि दादाने सांगितले माझ्या हजा केली परत आपल्याला मीच आहे तुम्हाला सगळ्याला, मला कळल माझ्या हजा. मी आता कसं असतं, थोडं माझ्या हजा न करता फक्त माणसं बघा. प्रपंच ही निवडणूक काय आपली काय आम्या गोम्याची ह्याची नाही, प्रपंचाची निवडणूक आहे. आपल्या उसाला ऊस वेळेवर तुटला पाहिजे, उसाला चांगल्या प्रकारचा भाव मिळाला पाहिजे, उसात गहू झाला पाहिजे, ही महत्वाची निवडणूक आहे. त्यामुळं महत्वाची निवडणूक, कारण मी आज तुमच्यासमोर पहिल्यांदाच तुमच्यासमोर आलोय, त्यामुळं म्हणलं झालं जरा आपण पण गावात थोडं पहिल्यांदा बघावं, नंतर हाय मी चार आठ दिवस मीच थांबणार आहे, कोण कुठं काय कुठं काय माहीत कुठं बघणार आहे. आणि शेवटी सगळं आता तुमच्या आशीर्वादाने मला तुम्ही बसवलंय खुर्चीवर, त्यामुळं मला इथं गंमत जम्मत कुणी करणार नाही करत. आणि एका दुसरा असतो, शेवटी पाच बोटं सारखी नसतात. युवराजांना काय दाजी करत नाही ना, अण्णा मानल्यामुळे मला उठलो, मी कशाला उठतो तेव्हा? अहो असं नसतं अण्णा, चार्जिंग छत्र सभासदला चार्जिंग, ही काय गावातली निवडणूक शिट्टी बघा. हो मी मी मारू का शिट्टी, चार्जिंग करू तुम्हाला? ही निवडणूक सभासद मी बघतोय चेहरे, मी आज मी बाळासाहेब गोरे तुमच्यापासून बघतोय, जे आहेत ते सभासद आहेत कारखान्याचे, की ज्याचा ऊस जातो ती माणसं आहेत. त्यामुळं ही गावातली सभा नाही किंवा हिची सभा नाही, पंचायत समिती, झेडपीची, आमदारकीची, विधानसभेची, ती काय काय ती वाजव काय ती आणि ती ही सभा नाही. ह्यामध्ये तुम्ही सर्वांनी नीट आपण सगळ्यांनी मतदान करायचंय. अजितदादा पवार साहेब असतील, जाचक बापू असतील, या सर्वांनी एकत्र मिळून आपला एक चांगला पॅनल, चांगली आणि माणसं सगळी चांगली, परंतु उमेदवारी कोणाला तरी एक, आणि एक लक्षात ठेवा, कुठली गोष्ट ही उसने असती.
आपण दुसऱ्यासाठी केलं तर दुसरा माणूस पुढच्या पदी आपल्या वेळेला तो माणूस आपल्यासाठी करतो. ह्यात रुसून फुगून कुठं कुठं करून करायचा विषय नाहीये. त्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये सर्वांनी चांगल्या प्रकारचं कसं मतदान आपल्या गावातनं मतदान होईल. आणि आता पेटीत मला वाटतं भरणेवाडीला दोन पेटी आहेत, या अंतोड्यामध्ये एक पेटी आहे. त्यामुळं कुणी गंमत जम्मत लगेच कळणार आहे. आणि मी कृपा करून तुम्हाला मी सांगतो, जी गंमत जम्मत करतील ही निवडणूक प्रपंचाची, जी निवडणुकीमध्ये आणि पॅनल टू पॅनल विधानसभेला हे असं केलं, लोकसभेला त्याने तसं केलं, ह्या बाबतीमध्ये बाबांनो अजिबात तसलं काय करायचं नाही. ही निवडणूक फक्त एकच बघायचं, फक्त कबशी, फक्त कबशीला मला वाटतं आपल्या फक्त ब वर्गाला मतदान आपलं तुम्हाला फक्त ठराविक लोकांना असेल, नाही तर बाकी वीस फुले आहेत, वीस फुले आपल्या सगळ्यांना फक्त कबशी. प्रत्येक गटामध्ये पहिल्या गट गेला दोन कबशी, दुसऱ्या गटा दुसऱ्या गटामध्ये दोन कबशी, तिसऱ्या गटामध्ये तीन कबशी, चौथ्यामध्ये चौ तिसऱ्या गटामध्ये दोन कबशी, तिसऱ्यामध्ये चार तीन, चौथ्यामध्ये तीन, पाचव्यामध्ये तीन, त्यानंतर सहाव्यामध्ये तीन, अशा तीन गटात नंतरच्या तीन गटामध्ये तीन कबशी मारायच्यात. पहिल्या तीन गटामध्ये दोन दोन वेळा कबशी मारायची. त्यानंतरची पेटी कुणाची? शिवराजे शिवाजीराव नाही नाही हो तुम्ही.
महिला महिला महिला.
त्यानंतरची पेटी एस सी आहे, तिथं एकच फक्त अण्णा ही कमी. त्यानंतर एस सीची येत आहे, एस सीची असेल दोन महिलामध्ये दोन कबशी मारायच्यात. एन टीची एन टी शेवट आहे, इतर मागासवर्गीय ते त्याला आपण कबशी मारायची.
इतर मागास.
आणि शेवटी मला वाटतं एन टी आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य की जिथं कबशी दिसेल मत बाद करू नका. पहिल्यांदा दोन दोन कबशी मारायच्यात, नंतर तीन तीन कबशी मारायच्यात, नंतर महिलांचे दोन ठिकाणी मारायचे आणि बाकी दोन ठिकाणी एकेका ठिकाणी मारायचे. असं फक्त सगळ्यांनी व्यवस्थितरित्या एक आपण सर्वांनी मतदान करायचंय. बाबांनो, ही निवडणूक आपल्या प्रपंचाची आहे. छत्रपती सहकारी साखर कारखान्यावरती तुम्हा सर्वांना माहिती आहे की आज जरी काही अडचणीमुळं काय आपल्या दुष्काळ असेल किंवा या अमोल पाटील या डॉक्टर या, त्यामुळं कशामुळं थोडं आपल्याला अडचणी या जाचक बापूचा म्हणजे असं टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा.